नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे व्याकरणामधला लिंग हा प्रकार. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे व्याकरण. व्याकरणामध्ये लिंग, जे की तुम्ही मंथन, स्कॉलरशिप, अभिरूप या परीक्षेमध्ये सहसा भरपूर प्रश्न लिंग यावरती आधारित असतात. एखाद्या नामावरून ते पुरुष जातीचे नर आहे की स्त्री जातीचे मादी आहे हे आपल्याला कळते. यालाच लिंग म्हणतात. मराठी भाषेत तीन लिंगे मानली जातात. एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग आणि तिसरा नपुसकलिंग. आपण एक्झाम्पल पाहूयात पुल्लिंगचे. पुल्लिंग म्हणजे काय? तर तो, अत्रेय, गौरव, अनय. स्त्रीलिंग पाहूया. ती, माही, गाय, चिमणी. आणि नपुसकलिंग म्हणजे ते, ते चित्र, ते विमान, ते झाड. आता आपण पाहूयात पुल्लिंग म्हणजे काय. ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग असते. उदाहरणार्थ अत्रेय गाणे गातो. अत्रेयला आपण काय म्हणणार? तो अत्रेय. आपण असं म्हणू शकत नाहीये ना की ती अत्रेय किंवा ते अत्रेय. हे एक्झाम्पल बरोबर वाटतंय का? तर नाही. बरोबर कोणतं वाटतंय आपल्या बोलण्याला? तर तो अत्रेय, म्हणून त्याला काय म्हणतात? पुल्लिंग म्हणतात. स्त्रीलिंग म्हणून बघूयात आपण. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते. उदाहरणार्थ गाय दूध देते. गाय, आपण असं बोलू शकतो का तो गाय? नाही, तर ते बरोबर वाटत नाही. किंवा ते गाय नाही, ते बरोबर वाटत नाही. तर मग बरोबर काय वाटतं? तर ती गाय, म्हणून तिला स्त्रीलिंग म्हणतात.
आता आपण तिसरा प्रकार पाहूयात, नपुसकलिंग. ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसकलिंग असते. उदाहरणार्थ माही चित्र काढते. आता माही हे काय होईल? ती माही म्हणून ती स्त्रीलिंग होईल. पण आपल्याला नपुसकलिंगाचं उदाहरण पाहिजे तर चित्र, चित्राला काय बोलू शकता तुम्ही? तो चित्र बोलू शकता का? नाही. ती चित्र बोलू शकता का? नाही. तर काय योग्य वाटतंय? ते चित्र. म्हणून याचं काय लिंग कोणतं येईल चित्राचं? तर नपुसकलिंग येईल. आता मी खाली काही तुम्हाला एक्झाम्पल दिल्यात, तर त्यातला आपल्याला पुल्लिंग शब्द ओळखायचा आहे. तर प्रश्न असा आहे, खालील प्रत्येक शब्द गटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. चार पर्याय दिलेले आहेत, त्यातला बरोबरचा आपल्याला एक पर्याय लिहायचा आहे. एक नंबर दूध, दोन नंबर भाजी, तीन नंबर भात आणि चार नंबर वरण. तर ह्यातला आपल्याला पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. पुल्लिंगी म्हणलं की काय म्हणायचं आहे आपल्याला? तर तो. पाहूया त्या चार एक्झाम्पल मध्ये तो कशाच्या पुढे वापरू शकतो आपण. दूध, तो दूध म्हणू शकतो का? नाही. ती दूध नाही. तर ते दूध, म्हणून दूध काय झाला? तर नपुसकलिंगी झाला. भाजी, भाजीच्या पुढे काय वापरू शकतो आपण? ती भाजी. भाजी मग काय झालं आपलं? स्त्रीलिंगी. भात काय म्हणू शकतो भाताला? तो भात, मला तो भात वाढ, बरोबर आहे की नाही? तर तो झाला पुल्लिंगी शब्द. म्हणजे आपल्याला काय पाहिजे होतं? पुल्लिंगी. तरी पण आपण चौथं एक्झाम्पल पाहणार. वरण, ती वरण, तो वरण, ते वरण. काय योग्य वाटते आपल्याला? तर ते वरण. आपल्याला ओळखायचं आहे पुल्लिंगी म्हणजे तो. तो शब्दामध्ये कोण आलं? फक्त भात, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. दुसरे एक्झाम्पल पाहूयात. चांदोबा, पृथ्वी, शाळा आणि काठी. तर ह्यातला आपल्याला पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. तर तो चांदोबा, ती पृथ्वी, ती शाळा आणि ती काठी. ह्यातला पुल्लिंगी शब्द कोणता आहे? फक्त तो चांदोबा. आंबा, सीताफळ, पपई, केळी. तो आंबा, बरोबर? ते सीताफळ, ती पपई, ती केळी. ओके, ह्यातला पुल्लिंगी शब्द कोणता आला मग? तो आंबा. कारण पुल्लिंगीला आपण काय यूज करतो? तर तो.
आता आपण पाहूयात स्त्रीलिंगी शब्दाचे क्वेश्चन. खालील प्रत्येक शब्द गटातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. बैल, कैरी, झाड आणि फूल हे चार प्रश्न आहेत, चार पर्याय आहेत. त्यातला आपल्याला एक स्त्रीलिंगी पर्याय ओळखायचा आहे. तर बैल काय आहे? तर तो बैल म्हणजे पुल्लिंगी झाला, स्त्रीलिंगी पाहिजे आपल्याला. ती कैरी, ओके, ती कैरी म्हणजे स्त्रीलिंगी झालं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तरी पुढे पाहूयात आपण झाड. झाडाला काय वापरणार? ते झाड. फूल, ते फूल. ओके, पर्याय क्रमांक दोन. कापूस, पुस्तक, शाळा, वारा यातला आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. कापूसला काय बोलणार? तो कापूस, ते पुस्तक, ती शाळा, तो वारा. बरोबर आहे. म्हणजे स्त्रीलिंगी कोणता आला? ती शाळा. परीक्षा, पाणी, पान, फळा. ती परीक्षा, ते पाणी, ते पान, तो फळा. ह्यातला स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे? तर ती परीक्षा, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता आपण पाहूयात नपुसकलिंगी शब्दांचे प्रश्न. खालील प्रत्येक शब्द गटातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. नपुसकलिंगी म्हणजे काय? तर ते. औषध, ते औषध, ती फांदी, तो चिमणा, तो बैल. मग काय होईल यातलं नपुसकलिंगी शब्द कोणता आला? तर ते औषध. प्रकाश, कुंडी, तलवार, फळ. तो प्रकाश, ती कुंडी, ती तलवार आणि ते फळ. म्हणजे यातलं नपुसकलिंगी कोणता आहे? तर ते फळ. सावली, वाघ, वासरू, रात्र. तर ती सावली, तो वाघ, ते वासरू, ती रात्र. यातलं नपुसकलिंगी कोणतं आलं मग? तर ते वासरू. चला आता आपण थोडी काही एक्झाम्पल्स पाहूयात, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगीची एक्झाम्पल पाहूयात.
पहिलं पाहूयात पुल्लिंगी शब्दाचे. तो दिवा, तो वारा, तो फुगा, तो चिमणा चमचा, तो ऊस, तो झोका, तो पाऊस. तर स्त्रीलिंगी शब्दाचे एक्झाम्पल पाहूयात. ती घंटा, ती इमारत, ती बशी, ती बाटली, ती सायकल, ती पपई, ती चिमणी. तसेच नपुसकलिंगीचे एक्झाम्पल पाहूयात. ते झाड, ते घर, ते घरटे, ते विमान, ते कणीस, ते ताट, ते बाळ. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.